राज्याच्या पूर्व दिशेला असलेल्या गडचिरोली जिल्ह्याला जंगलांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. संपूर्ण जिल्हा वनांनी आच्छादित आहे आणि जिल्ह्याच्या दक्षिण ग्रामीण भागात आजपर्यंत मोबाईलचे कव्हरेज पोहोचलेले नाही. त्यामुळे विविध कंपनीच्या माध्यमातून केबल टाकण्याचे काम सुरू आहे, पण यातच झाडांना सुद्धा कापल्या जात आहे. जिल्ह्याच्या दक्षिण क्षेत्रातून रस्त्याचा दुतर्फा फायबर केबल खोदकामासाठी सर्रासपणे झाडांची कत्तल सुरू असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. एकीकडे वृक्ष लागवडीचा व वन संवर्धनाचा संकल्प करून वृक्ष वाचवण्यासाठी सरकार कसोशीने प्रयत्न करीत आहे, तर दुसरीकडे खाजगी कंपनीच्या माध्यमातून केबल टाकताना वृक्षांची कत्तल करून सर्रास नियमांचे उल्लंघन केले जात असल्याचं दिसून येत आहे. वन्यजीवांचा वावर असणाऱ्या क्षेत्रात खोदकामाला निर्बंध आहे, तरीही या क्षेत्रात रस्त्यांच्या दुतर्फा खोदकाम सुरू आहे आणि कामे केली जात असताना हजारो झाडांची सर्रासपणे मुळासकट कत्तल केली जात आहे, तर काही झाडे वादळामुळे पडू शकतात. वन्यजीव कायद्यानुसार काही क्षेत्रात रस्त्यांची कामे करण्याची परवानगी दिली जाते. त्यानुसार जिल्ह्याच्या दक्षिण भागात BSNL, Jio, Airtel कंपनीमार्फत केबल टाकण्याचे काम मागील काही महिन्यांपासून सुरू आहे. रस्त्यांच्या दुतर्फा खोदकामामुळे अजूनही सुरू असल्यामुळे केबल टाकताना आडवी येणारी लहान व मोठी शेकडो झाडे जेसीबीने तोडण्यात येत आहे. यात वन विभागाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्यामुळे नियमबाह्य झाडांची कत्तल करण्यासह संबंधितांवर कारवाईची मागणी पर्यावरण प्रेमीकडून होत आहे.
नमस्कार, मी मुकेश कावडे, गडचिरोली वरून maharashtra TV 24साठी आहे आणि मी इथं आहे. गडचिरोली रोड हा रस्ता आहे आणि हा जातो सरळ जरावंडी वाया अहेरी मार्गावर जातो. आम्ही मधोमध गट्ट्याच्या पहाडीमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता, आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये विविध विविध पायाभूत सुविधा आज तळागाळात पोहोचलेल्या नाही. त्या कारणास्तव शासनाने वेगवेगळ्या निधीच्या माध्यमानं त्या सुविधा पोहोचवण्याचं काम शासन करत आहे. त्या आधारावर जे तर कव्हरेज नाही मोबाईलचा, जे तर काही समस्या आहेत, त्या आधारावर त्यांनी केबल टाकून सन्या आपला केबल टाकून कव्हरेजची समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्या आधारावर आज बघू शकता, या रस्त्याच्या बाजूला जे खोदकाम केलं आहे त्याच्यावर किती असे झाडं तुटले आहेत. इथं कितीतरी झाडं असे तुटलेले आहेत. बघू शकता, हा झाड आहे आणि या झाडामध्ये हा पडलेला आहे झाड आणि असे कितीतरी शेकडो झाडं जे रस्त्यावर येतात ते पडून सन्या नाश होऊन राहिलेले आहे. त्या आधारावर जे वन विभागाने आहे, ते वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी सर्वपणे डोळेझाक करून या संबंधित कंपनीला एक पाठबळ देण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, वन अधिकाऱ्यांनी यांचा देखभाल करून सन्या संबंधित कारवाई करून या वृक्षतोड असलेल्या थांबवण्यात यावा अशी विनंती करण्यात येत आहे.
maharashtra TV 24 करिता मुकेश कावडेची रिपोर्ट, गडचिरोली.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। 25 साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.